जे काही आता निवडणूक लागलेली संगमनेर सहकारी साखर कारखान्याची, यासाठी सर्व महायुतीचे पदाधिकारी व आमचे जे कारखान्याचे सभासद आहेत त्यांची इच्छा आहे की एक संगमनेरमध्ये सुद्धा कारखाना निवडणूक लढली गेली पाहिजे आणि मोठ्या ताकदीने आम्ही या निवडणुकीला सामोरं जात आहे. आणि मला विश्वास आहे या सभासद जो संगमनेर सहकारी साखर कारखाना आज प्रायव्हेट लिमिटेड कंपनी म्हणून बनलेला आहे, तर तो जो शेतकरी व सभासदांच्या मालकीचा आहे तो पुन्हा त्यांच्या ताब्यात देण्यासाठी आम्ही पुढाकार घेत असून लवकरच आमचा पॅनल सुद्धा त्यामध्ये तयार होऊन आम्ही निवडणूक लढतोय.
सभासदांना काय आव्हान?
नाही, सभासदांना मी या निमित्ताने एवढंच आवाहन करेल का सभासदांनी मागील कित्येक वर्षापासून संगमनेर सहकारी साखर कारखान्याचे खरे सहकाराचे जनक कोण आहे, संस्थापक कोण आहे हे सर्व संगमनेरला माहिती आहे. आणि मी सभासदांना हेच आवाहन करेल का जी कॉलेज जे कॉलेज आपल्या सभासदांच्या मुलांसाठी बनवलं गेलं होतं, पण त्या ज्या पद्धतीने त्या सभासदांच्या मुलांना तिथं नागावलं गेलं, ज्या पद्धतीने त्यांची आर्थिक तिथं लुटमार केल्या गेली, ऊस उचलताना सुद्धा छोट्याशा गावातील किरकोळ कारकोळ तक्रारीवरून त्या शेतकऱ्यांचा अठरा अठरा एकोणावीस महिने वीस महिने ऊस उचलला गेला नाही, शेतकऱ्यांना वेळोवेळी जो त्रास देण्याचा प्रयत्न झालाय तो सर्व शेतकरी सभासदांच्या लक्षात आहे. त्यामुळे माझी शेत सर्व सभासदांना विनंती राहील, हा कारखाना तुमच्या मालकीचा आहे, हा तुमच्याच मालकीचा राहिला पाहिजे. यासाठी तुम्ही आमच्या बरोबर आमच्या पाठीशी निश्चित उभे राहाल व या कारखान्याची मालकी जी आहे ती तुमचीच राहणार, यासाठी आम्ही प्रयत्न करतो व मोठ्या संख्येने आम्ही तिथं निवडून येऊन कारखान्यामध्ये पुन्हा एकदा सभासदांचा शेतकऱ्यांच्या मालकीचा तो कारखाना त्यांच्या ताब्यात देतो.